विकास हवा की पर्यावरण, हा वाद काही नवीन नाही, बरोबर? पण जेव्हा या संघर्षात इतिहासातील चुका पुन्हा घडण्याची भीती निर्माण होते, तेव्हा हा प्रश्न खूप गंभीर बनतो. आज आपण महाराष्ट्रातील अशाच एका घटनेचा मागोवा घेणार आहोत, जिथे एका जुन्या दुःखद घटनेचे पडसाद आजही ऐकू येत आहेत. फक्त एक आकडा, एकशे एक्कावन्न. पण हा फक्त एक नंबर नाहीये. ह्या आकड्यामागे एक अख्खं गाव दडलेलं आहे. हो, हा आकडा आहे त्या एकशे एक्कावन्न लोकांचा, जे तीस जुलै दोन हजार चौदाच्या सकाळी पुन्हा कधी उठलेच नाहीत. माळीण नावाचं एक अख्खं गाव, हो अख्खं गाव, त्यांच्या घरांसकट एका क्षणात दरडीखाली दिसेनासं झालं. त्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः हादरावून टाकलं होतं. तर बघूया, एका रात्रीत नकाशावरून पुसलं गेलेलं गाव. ही गोष्ट आहे माळीणची, जे गाव एका पहाटे महाराष्ट्राच्या नकाशावरून गायब झालं. जरा विचार करा, पहाटेची वेळ आहे, सगळं गाव शांत झोपलंय आणि त्याच वेळी डोंगरावरून दगड मातीचा एक प्रचंड मोठा लोंढा खाली येतो आणि डोळ्याचं पातं लवळण्याच्या आत चव्वेचाळीस पंचेचाळीस घरांना गिळून टाकतो. एका क्षणात सगळं होत्याचं नव्हतं झालं. तर मग या दुर्घटनेची मुळं कुठे होती? ही फक्त एक नैसर्गिक आपत्ती होती का, की यामागे आणखी काही होतं? तज्ज्ञ सांगतात की या दुर्घटनेला निसर्गाइतकाच माणूसही जबाबदार होता. पण मग प्रश्न येतो की असा अख्खा डोंगर खाली कोसळूच कसा शकतो? निसर्गाचा एवढा मोठा प्रकोप अचानक कसा काय झाला? आणि इथेच मानवी चुका समोर येतात. तज्ज्ञांच्या रिपोर्टनुसार यामागे बरीच कारणं होती. एक म्हणजे मोठ्या प्रमाणावर झालेली जंगलतोड. झाडांची मुळं जी मातीला धरून ठेवतात तीच राहिली नाहीत. दुसरं म्हणजे शेतीच्या चुकीच्या पद्धती. गव्हासाठी डोंगर उतार सपाट केले गेले, ज्यामुळे जमिनीचा सगळा तोलच बिघडला. आणि तिसरं, जवळच सुरू असलेल्या धरणाचं बांधकाम आणि बेसुमार चाललेल्या दगडखाणी. या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आणि त्याचा परिणाम, डोंगर कमकुवत झाला आणि एका मुसळधार पावसानं तो खाली आला. आता बघा, माळीणच्या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की विकासाच्या नावाखाली पर्यावरणाकडे दुर्लक्ष करणं किती महागात पडू शकतं. आणि आता आपण वळूया नाशिककडे, जिथे एका मोठ्या धार्मिक सोहळ्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा तोच संघर्ष उभा राहिलाय. सिंहस्थ कुंभमेळा, नाव तर ऐकलंच असेल. जगातल्या सगळ्यात मोठ्या धार्मिक सोहळ्यांपैकी एक. लाखो साधू, लाखो भाविक नाशिक आणि त्र्यंबकेश्वरामध्ये येतात. आणि आता दोन हजार सत्तावीसमध्ये जो पुढचा कुंभमेळा होणार आहे, त्याची तयारी सुरू झाली आहे. आणि हा सोहळा किती मोठा असणार आहे हे या आकड्यांवरून लगेच लक्षात येईल. बघा, दोन हजार पंधरा साली साधूंसाठी साधारण तीनशे पन्नास एकर जागा होती, पण आता दोन हजार सत्तावीससाठी तब्बल दहा लाख साधू येतील असा अंदाज आहे. आणि त्यामुळे प्रशासनानं साधुग्रामसाठीची जागा जवळजवळ तिपटीने वाढवून अकराशे बावन्न एकर करण्याचा प्रस्ताव ठेवलाय. विचार करा, किती मोठा विस्तार आहे हा.
आणि हा जो विस्तार आहे ना, याच्यामुळे एका नव्या संघर्षाची ठिणगी पडलीय. हा संघर्ष आहे नाशिकच्या हिरव्यागार झाडांसाठी. आणि पुन्हा एकदा एक आकडा समोर येतो, सतराशे. हो, सतराशे हा आकडा आहे त्या झाडांचा ज्यांना ह्या विकासासाठी तोडलं जाणार आहे. साधुग्रामच्या विस्तारासाठी नाशिकच्या तपोवन परिसरातली तब्बल सतराशे झाडं तोडण्याचा प्रस्ताव महानगरपालिकेनं ठेवला आहे. आणि इथूनच खरा वाद सुरू झाला. साहजिकच या प्रस्तावाला प्रचंड विरोध सुरू झाला. मनपाने नोटीस काढताच सहाशेपेक्षा जास्त लोकांनी लेखी आक्षेप नोंदवले. पण गोष्ट इथेच थांबली नाही. पर्यावरणप्रेमींनी तर झाडांना वाचवण्यासाठी थेट चिपको आंदोलनाचाच मार्ग धरला. झाडांना मिठी मारून उभं राहिले. यावरून या विरोधाची तीव्रता आपल्या लक्षात येते. आणि नाशिकमध्ये सुरू असलेला हा संघर्ष ऐकताना कुठेतरी माळीणच्या दुर्घटनेचेच पडसाद ऐकू येतात. दोन्ही ठिकाणी प्रश्न तोच आहे. विकास आणि श्रद्धेच्या नावाखाली पर्यावरणाचा तोल सांभाळला जाईल का? चला, दोन्ही बाजू काय म्हणतात ते समजून घेऊया. प्रशासन म्हणतंय की एका झाडाच्या बदल्यात पंधरा नवीन झाडं लावून आणि फक्त लहान झाडंच तोडली जातील. पण दुसरीकडे नागरिक आणि कार्यकर्ते म्हणतायत की प्रशासनावर विश्वास कसा ठेवायचा? त्यांचा आरोप आहे की जुनी मोठी झाडंही धोक्यात आहेत आणि भविष्यात या जागेचा वापर बांधकामासाठी करण्याचा छुपा डाव आहे. आठवतंय, दोन हजार चौदामध्ये माळीणची दुर्घटना घडल्यावर शरद पवार म्हणाले होते की ह्या घटनेने आपल्याला अशा गावांबद्दल पुनर्विचार करायला भाग पाडलं आहे. आज दहा वर्षानंतर नाशिकची परिस्थिती बघता तो इशारा किती खरा आणि किती महत्त्वाचा होता हे पुन्हा एकदा जाणवतंय. माळीणच्या घटनेतून एक मोठा धडा मिळाला आहे, पण प्रश्न हा आहे की नाशिकमध्ये विकास आणि श्रद्धेच्या नावाखाली पुन्हा एकदा पर्यावरणाचा बळी दिला जाणार की इतिहासातून काहीतरी शिकून एक वेगळा, एक संतुलित मार्ग काढला जाईल? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, जेव्हा इतिहास असा धोक्याचा इशारा देतो तेव्हा तो आपल्यापर्यंत पोहोचतोय की नाही हे आपण कसं ओळखायचं?